One welcome to Diyanshika's world. आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. आता आहे आम्ही कलिंगुट बीचवरती. हा बघा कलिंगुट बीच आहे. इथं आता पूर्ण फॅमिली आलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि बीचवर गर्दी. हा पहा आहे कलिंगुट बीच. इथं दियांशिका उड्या मारते.
काल नऊ तारखेला आम्ही रात्री गोव्यामध्ये पोचलो. रात्री कलिंगुट बीचवरती खूप छान नजारा होता. आत्ता ज्यावेळी बीचवरती आलेलो आहोत त्यावेळी असं वाटत नाही आहे की गोव्यामध्ये आहे.
काय झालं?
सेम कोकणामध्ये जो व्ह्यू असतो किंवा जो फील आहे तो सेम आत्ता या बीचवर सुद्धा आहे. बघा, सकाळी सगळे सगळे महाराष्ट्रीयन लोक आहेत, जिकडे तिकडे सगळे मराठीच बोलणारे लोक आहेत. त्याच्यामुळं असं वाटत नाही आहे की आता आम्ही गोव्यामध्ये आहे. यांचा चाललेला आहे फोटोशूट. आम्ही बीचवर आलो होतो त्यावेळी वाजले होते सात, आत्ता बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत, पण कुठेही सूर्य दिसत नाही. हे बघा, सगळे महाराष्ट्रीयन लोक चाललेले आहेत इथून.
हाय एव्हरीवन, आता आहे आम्ही अगोडा फोर्टवरती.
अगोडा किंवा Agwada fort म्हणून हा नॉर्थ गोवामधील फोर्ट आहे. या फोर्टवरती बऱ्याच मूवींचं शूट झालेलं आहे. आम्ही करत आहोत आता फोर्टमध्ये एंट्री. बघा, असा आहे हा फोर्टचा एरिया. खूप सारी गर्दी आहे. सध्या दिवाळी वेकेशनचा पिरियड असल्यामुळे खूप सारी इथं गर्दी दिसते. आता पोचलेलो आहे आम्ही फोर्टवरती. वरून हा बघा समुद्र असा दिसतोय. समोर जो समुद्र दिसतोय तिथून डॉल्फिन पॉइंट आहे, तिथे डॉल्फिन दिसतात.
कुठून?
इथं हे हे लागले इथं. हा.
चला तिथं उभं राहा पुढं बरं.
फोर्टच्या मध्यभागी आता आम्ही पोचलेलो आहे. मी आणि दियांशिका खेळतो इथं पकडापकडीचा खेळ. दियांशिका झालेली बोर. दिवसभर आम्ही प्रवास करतोय. प्रवास करत करत आमचे हे टुरिस्ट पॉईंट आम्ही व्हिजिट करतोय. बघा, हा आतला एरिया असा दिसतोय. हे आहे फोर्टवरील लाईट हाऊस. हे जुनं आहे, आता बंद आहे. शेजारी दुसरं बनवलेलं आहे. इथं आहे पूर्ण साऊथ आणि नॉर्थ गोवाचा नकाशा आणि तेथील सर्व टुरिस्ट पॉईंट आहेत. ही आमची आहे छकुली. हा आहे फोर्टमधील आतला भाग. म्हणजे गोव्यामध्ये जे जे टुरिस्ट पॉईंट आहेत ते इथं दाखवलेले आहेत. हा बघा, असा आहे हा एरिया.
हाय एव्हरीवन, आता आहे आम्ही अगोडा फोर्टच्या एरियामध्ये आहे.
आता आम्ही आलेलो.
हा डॉल्फिन पॉइंट. आता आम्ही चाललोय बोटमध्ये बसून. इथं चाललेला आहे फोटोशूट. ही बघा माझं छोटंसं पिल्लू. आणि गोव्यामध्ये आहे खूप गरमी आणि त्याच्यामुळं खूप जास्त असं उकडतंय, त्यामुळे आमचे चेहरे असे दिसत आहेत ऑलरेडी आंघोळ न केल्यासारखा. हाय करा, मी व्हिडिओ बनवत आहे ना जरा.
हा पहा समोरचा सुंदर नजारा. नारळाची झाडे दोन्ही साईडनं आहे. आता आम्ही चाललेलो आहे डॉल्फिन पाहायला.
किती वाजले टाइम बघा किती वाजले.
Aguada फोर्टवरून जे समुद्र दिसत होता तिथूनच आता आम्ही खाली आहे. आता डॉल्फिन पाहायला आलेलो आहोत, एकदम जवळ आलेलो आहे. आता इथं थोडीशी बोट स्लो केलेली आहे, जवळच आता आम्हाला दिसणार आहेत डॉल्फिन. हे बघा डॉल्फिन दिसत आहेत, आम्हाला दिसलेलं आहे डॉल्फिन.
डॉल्फिनचा माझा फोटो काढा. त्यांना किती जवळ आहेत बघा.
या पॉईंटला आम्हाला तीन डॉल्फिन दिसले होते. पर पर्सन तीनशे रुपये तिकीट होतं या बोटमधून डॉल्फिन पाहण्यासाठी. आता आम्ही इथं वेट करतोय, पुन्हा एकदा डॉल्फिन दिसतोय का. हा बघा समोर दिसतोय तो आहे Agwada fort आणि या एरियामध्ये आता आम्ही डॉल्फिन पाहतोय.
झाले तीनशे रुपये वसूल. उतरा खाली.
गायब झाला डॉल्फिन, कुठे पळाला?
त्या साईडला पण असू शकतो. हाय एव्हरीवन, आता आम्हाला दिसलेला आहे डॉल्फिन. तो वॉटर ॲनिमल जो दियाला दाखवायचा होता तो फायनली कम्प्लीट झालेला आहे दाखवून. तीनशे रुपये वसूल झालेले आहे, पर पर्सन तीनशे रुपये होते. पाच सहा वेळा दिसलाय डॉल्फिन. आता बघूया अजून दिसतोय का, तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये दिसत असेल तर बघून घ्या. आहे गोव्याचं सेंट्रल जेल, जे पोर्तुगीजांनी नाईन्टीन सिक्स्टी सेव्हन मध्ये बांधलं होतं, जे आता म्युझियम मध्ये कन्वर्ट केलेलं आहे.
गावी म्हणजे आता इथे गोव्याला आलो होतो कालच फिरायसाठी.
इथं बऱ्याच मूवीची शूट झालेला आहे. दिल चाहता है, सिंग is bling आणि मग कयामत से कयामत, एक दूजे के लिए, हे सगळं आहे.
आलो काल सकाळचं निघालो होतो, आज संध्याकाळी काल संध्याकाळी.
असा हा छान एरिया आहे, म्युझियम टाईप झालेला आहे, पोर्तुगीजांनी बांधलेला आहे.
हा हा हा. तुम्ही आलेत काय गावाकडे आलेत काय तुम्ही?
इकडं आहे पॅलेस.
हो का? हा हा नाही.
ये देखो जिम,
हा, काल पावसामुळे झालं बरंच. स- काल बरेच बऱ्याच ठिकाणी झाला पाऊस.
जिम
हो का? पोर आहेत ना चांगले, अमर, लक्ष्मण?
हसीना मान गए, हसीना मान
हो का? बरं आहे. हा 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 हा. अमर बारा आहेत. हा हा हा. कोणत्या साईडने?
हसीना मान जाएगी या पिक्चरचं शूट झालेलं होतं या पॅलेसमध्ये.
धन्यवाद धन्यवाद तुम्हाला पण हॅपी दिवाळी.
ऐंशी करोडचा बंगला आहे. किती वर्षापूर्वी बांधलेला?
कधी आहे मग दिवाळी?
एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बांधलेला आहे. बघा,
डिसेंबर मध्ये आहे. हा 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 हा.
तो आता प्रायव्हेट आहे, बघता येत नाही, फक्त बाहेरूनच बघून घ्या.
चालतंय चालतंय चालतंय, ओके.
आणि वरती होतं ते चर्च होतं. असा हा एरिया आता आम्ही साईट सीन करून चाललेलो आहे आता पुढे.
हा, चालतंय चालतंय. घ्या काळजी घ्या, फिरत जावा मध्ये बरं वाटतं थोडं आराम.
ॲज युजल ह्यांचं चाललेलं आहे फोनवर बोलणं,
चालतंय. हा हा हो.
मामांचं चाललेलं आहे चॅटिंग, इकडे चाललेलं आहे फोटोशूट.
आजी चांगले आहेत ना? आजी बाबा चांगले आहेत?
बसली ही आणि मी, आम्ही दोघे जण इथं आहे.
हा हा हा.
आमची हे छोटासा असा प्रवास झालेला आहे ट्रिप मधला आहे. बघा सगळेजण असे बसलेले आहेत. हे आहे इथे आहे आम्ही गोवा एक सायन्स एक्झिबिशन सेंटर मध्ये.
हे आहे गोव्यातील सायन्स एक्झिबिशन सेंटर, जे आहे नॉर्थ गोव्यामध्ये, मिरमार बीचच्या अगदी जवळ आहे. हे आत्ता आम्ही आतमध्ये जाऊन पाहणार आहे. आता सध्या ते बंद आहे, चार वाजता सुरू होणार आहे.
जायचं नसतं.
आत्ता आम्ही आतमध्ये आलेलो आहेत. हे बघा, आहे रिफ्लेक्टर हाऊस, मिरर हाऊस आहे.
कळते, लगेच कळते. चला, नाही नाही, काहीच अवघड नाही. लगेच वर बघायचं, लगेच कळते.
आतमध्ये चाललेलं आहे. छान असा हा एरिया आहे. पाहून झालेले आहे. याला आहे फोर्टी रुपीज तिकीट.
लगेच कळते, काहीच नाही वाटत. काय कुठे मागच.
Oh, light me up with a bright smile on now. Lead me in the dark, so won't get lost now. To the moonlight, I see you are real right now. You look into my